Wow, the spicy kadhai किचनमध्ये आज आपण असे पालकचे असे बॉल्स बनवणार आहोत. खायला प्रचंड टेस्टी लागतात. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि लाईक करा. जेवढे दिसायला हे कलरफुल दिसत आहेत तेवढे ते खायला पण खूप टेस्टी लागतात. लहान मोठे सर्वांची आवडती डिश आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला आपण हे लगेच बनवायला घेऊया. ह्याला लागणारं साहित्य दाखवते मी तुम्हाला. त्यासाठी इथे मी एक वाटी भरून इथे पालक घेतलेली, तिला नीट करून घेतली, स्वच्छ धुतली आणि त्यानंतर इथे चिरून घेतलेली. आधी धुवून घ्यायची आणि त्यानंतर चिरून घ्यायची. आता मी पुढचं साहित्य दाखवते. इथे मी एक कांदा असा उभा बारीक चिरून घेतलेली, अर्धी इथे सिमला मिरची रेड कलरची ती चिरून घेतलेली, एक छोटा बटाटा तो पण चिरून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली, 7-8 कढीपत्त्याचे पानं बारीक चिरून घेतलेली आणि अर्ध गाजर असं उभं बारीक चिरून घेतलेलं आहे. असं हे सर्व साहित्य. चला आता आपण इथे लगेच बनवायला घेऊया. ह्याच्यामध्ये मी जी पालक दाखवली होती ती टाकून घेतलेली आहे. तुम्हाला जे सर्व साहित्य दाखवलं ते मी इथे सर्व टाकून घेते. आता तुम्ही असे पालक वडे बनवून बघा, अतिशय टेस्टी लागतात. पालकाची भजी पण अतिशय छान लागतात ती पण थोडीशी वेगळी रेसिपी बनवून बघा. हे पालक बॉल जेवढे कलरफुल दिसत आहेत तेवढे खायला पण खूप छान लागतात. इथे मी हातावर कुस्करून थोडासा ओवा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथे थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे, अर्धा चमचा. अर्धा चमचा इथे तिखट टाकून घेतलेलं आहे. एक छोटा चमचा भरून जिरे टाकून घेतलेले आहे. चवीनुसार इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. पूर्ण असं सर्व साहित्य जेवढं टाकलं आहे तेवढं छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी आलं लसणाची एक चमचा भरून पेस्ट टाकून घेतलेली. हवं तर तुम्ही इथे आलं आणि लसूण हे बारीक चिरून टाकलं तरी चालेल. एक चमचा भरून इथे मी चिली फ्लेक्स टाकून घेतलेले. हवं तर तुम्ही इथे बारीक चिरून इथे हिरवी मिरची टाकली तरी चालेल. तर ह्याच्यामध्ये आपण एक चमचा भरून चणा डाळ टाकून घेतलेली आहे, डाळीचं पीठ. अजून एक चमचा भरून इथे हा चमचा जो दिसतो हे 2 चमचे टाकून घेतलेले आहे. इथे मी 3 चमचे यूज केलेले. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. पूर्ण आलं लसूण जे डाळीचं पीठ हे पूर्ण या साहित्याला छान लागले गेलं पाहिजे. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण इथे छान घट्ट मळून घेणार आहोत. इथे एकदम थोडंसं पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे.
जास्त यूज करायचं नाही, पातळ नाही करायचं आपल्याला, घट्ट असं मळून घ्यायचं आहे. इथे आपलं छान असं मळून झालेलं आहे. इथे असे गोल आपल्याला बॉल्स बनवून घ्यायचे, छान त्याला गोल आकार द्यायचा. हे बघा, इथे सर्व असे गोल आकाराने बनवून घेतलेले असे गोल बॉल्स पूर्ण मी असेच बनवून घेतलेले. इथे मी पालकचे असे बॉल बनवून घेतलेले, एकसारखे असे आपल्याला इथे बॉल्स असे बनवून घ्यायचे. दिसायला जेवढे ते कलरफुल दिसत आहेत तेवढेच ते खायला पण खूप टेस्टी लागतात. लहान मुलांना तर प्रचंड आवडतात. इथे आपण पॅन ठेवलेला आहे, तेल टाकून घेतलेलं आहे. इथे मी शालो फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे डीप फ्राय पण करू शकता. इथे असे आपण सावकाश असे सोडून घ्यायचे. इथे छान खालची बाजू फ्राय झाल्यानंतरच आपण चेंज करायची साईड. आपल्याला इथे लगेच साईड ह्याची चेंज करायची नाही. एक 2 मिनटं छान झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, हे बघा इथे अशी छान आपण साईड चेंज करून घ्यायची त्याची आणि सर्व साईडने आपल्याला असे हे शालो फ्राय करून घ्यायचे. हे बॉल्स तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता, टॅमॅटो सॉससोबत पटकन होतात, याला फार वेळ लागत नाही आणि हे चिकटत पण नाही खाली. हे बघा, तुम्ही बघू शकता कसे असे पटकन हलतात हे. मी ज्याप्रमाणे ही रेसिपी बनवली तुम्ही ट्राय करून बघा, अतिशय टेस्टी लागते आणि लहान मुलांना तर प्रचंड आवडतात पालक बॉल्स. हे आपण जेव्हा फ्राय करतोय त्यावेळेला गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची, फास्ट गॅसवर हे पटकन करपतात. प्रमाणे मी बनवते त्याचप्रमाणे तुम्ही इथे शालो फ्राय करा. शालो फ्राय केल्यानंतर इथे आपल्याला फारसं तेल पण लागत नाही. तुम्ही बघितलं, मी 2च चमचे इथे तेल टाकून घेतलेले मोठी पळ्या भरून. फक्त हे आपल्याला इथे हिची अशी साईड चेंज करत करत आपल्याला हे छान मस्त असे इथे फ्राय करून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता मस्त असे आपले इथे फ्राय झालेले. आता आपण हे काढून घेऊया. इथे मी दुसरे पण असे सोडून घेते. इथे असे 3-3 किंवा 4-4च इथे फ्राय करून घ्यायचे. ह्याला आपण छान असे सर्व बाजूने फ्राय करून घ्यायचे की ते खायला तेवढेच खरपूस लागतात छान. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा की जेणेकरून मी पुढची रेसिपी जी टाकेल ती तुमच्यापर्यंत पोचू शकेल.
आणि चॅनलवर जर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही ही माझी रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. झाले हे पण काढून घेऊया आणि अशाच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया.